नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. परत एकदा नवीन विषय, नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ आपल्या समोर सहर्ष सादर. आपल्या आठवणीतून आपल्याला भेटावं वाटतं म्हणून नेहमी नेहमी येऊन नवीन नवीन व्हिडिओ, नवनवीन विचार, नवनवीन बोध, नवनवीन काहीतरी घेऊन आपल्या सेवेत हजर होतो. आणि मी जे काय आणील नवनवीन असल, चांगला असल, हे सर्व तुम्हाला आवडतंय. तुम्हाला आवडतंय म्हणून आवर्जून घेऊन आलो मित्रांनो, खरंच आणलंय. आजचा विषय ना, विषय थोडा तुमच्यासाठी खरंच इंटरेस्टेड घेऊन आलो. इंटरेस्टेड विषय, बया माणसं यायच्या खोडीन यायचे गुण, ह्या विषयावर मी आता बोलणार आहे. तुम्ही बाकीचे विषय पाहिले असन, तुम्ही त्याच्यात बी अंदाज घेतला असन की आपण जास्त आहे ना, जास्त कौटुंबिक विषयावर व्हिडिओ बनवतो, बाई माणसाच्या खोडीवर व्हिडिओ बनवतो, माणसाच्या खोडीवर, बायाच्या खोडीवर, पोराच्या खोडीवर, पोरीच्या खोडीवर, म्हाताऱ्याच्या खोडीवर, म्हातारीच्या खोडीवर, या बारा खोडीचे बारा जण त्याच्यावर व्हिडिओ नेहमी बनवत असतो. आणि तुम्हाला खरंच आवडतो, तुम्हाला आवडतो म्हणूनच तुमच्या समोर वेळोवेळी व्हिडिओ घेऊन येतो. तसाच आज पण आणलाय, तुम्हाला खरंच आवडणार आहे. जर सगळी स्किप करू नका, स्किप केला म्हणजे त्याच्यातलं समजत नाही भाऊ काय बोलत होते, भाऊ काय सांगत होते. त्याच्यापेक्षा बंधू वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पहा, खरंच आवडन तुम्हाला. तर काय आहे ना, बाई बाई ही कोणाची बहीण असते तर कोणाची माय असते, कोणाची बायको असते, कोणाची काकी असते, कोणाची आई असते. बाईची जात, ही जी बाईची जात आहे ना, ही खरंच लय लय प्रेमळ वस्तू आहे, लय लय प्रेमळ वस्तू आहे. तुम्हाला काय सांगावं, बाईला जे काळीज दिलं ना देवानं, लय जिवाळा ठेवणारं काळीज दिलं, लय जिवाळा ठेवणारी वस्तू दिलं. पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिलाय वैसा. बायाच्या काळजाची गोष्ट ज्याच्या टाकसान, ज्या बाजूला लोटसान, जो पात्र त्याला ज्यासान, ते पात्र निभवायचा प्रयत्न करते बाईची जात. इतकं पॉवरफुल काळीज, पॉवरफुल हृदय, पॉवरफुल हार्ट बाईच्या जातीला देवान दिलं आणि त्याचा उपयोग बी बिचारीने व्यवस्थित देणं लावला जसा पाहिजे तसा. आज बाईचाच एक व्हिडिओ घेऊन आलो. बाई, माय, आई खरंच खूप खा खूप सारे पात्र फक्त बाई निभवू शकते, माणूस नाही. माणसाला ते जमणार बी नाही. बाईच्या जातीच्या बाईच्या अंगी जेवढं प्रेम आहे एवढं जगात कोणाच्या अंगी नाही. ती माय आहे, ती आई आहे, ती देवी आहे. ते काय काय किती किती जरी तुम्ही उपमा दिल्या तरी कमी पडल बाईच्या जातीला. पण एकटी बाई एकटी बाई परिपूर्ण नाही. जौरक तिला माणसाची जोड भेटत नाही तौरक ती परिपूर्ण नाही. जसा शिक्का आहे ना पैशाचा, रुपया का ना, एकीकून जर चेनला घासला आणि दुकानात नेला तर दुकानदार चांगली बाजू पाहतो आणि दुसरी बाजू खराब जर दिसली घेत नाही, बरोबर ना? तशातलीच गोष्ट आहे. बाई माणसाशिवाय पूर्ण नाही आणि माणूस बाई शिवाय पूर्ण नाही. कोणालाच कोणा वाचून जास्त किंमत नाही. जर जोडी असेल ना लाखाच्या भावाची, अमूल्य ठेवा, अमूल्य किमतीची जोडी बाई माणसाची. नुसता माणूसच असेल ना गडी, त्याला बी भाव नाही, त्याचा जगून उपयोग नाही. आणि एकटी बाई असन तरी तिचा बी जगून उपयोग नाही. बाई माणसाला एकमेकाची जोड लागते, तेव्हा त्याच्या जीवनाला नवीन रंग येतोय, नवीन कलाटणी भेटते, नवीन रूप तयार होतंय बाईचं आणि माणसाचं. बाईच्या जातीत एवढं प्रेम आहे ना, खूप प्रेम आहे बाईच्या जातीत. तुम्हाला काय सांगाव, इतकं प्रेम आहे. बाई नेहमी हसत मुखाची जर तुम्हाला दिसली ना, तिच्यातले प्रेम जर हे झालं ना, हसत मुखानं जर दिसली तर बाईला लयच हसायचंय ना. तर माय एक मत आहे, हसली फसली लोकांना काढेल म्हणे. ही काही म्हण कोण एखाद्या मोठ्या वरिष्ठ याला काही अधिकारी पाधिकारी नसते. हे काय देवानं काढेल नाही, हे काय हे माणसानं काढले की हसली फसली. आणि खरं आहे बरं का, हसली की फसली. मग ती कशी फसती हे तुम्हाला माहित आहे. बाईला जर हसायचं आणि जर फसायचं नसन तर तुला हसायचं ना माय, बापा संग हास, माई संग हास, बहिणी संग हास, भावा संग हास. आपल्या कुटुंबामध्ये जेवढी मंडळी असन ना सगळ्या संग हास बिचारे, आनंद घे जीवनाचा. पण तू का गलीतल्या एखाद्या माणसाशी हसायचा प्रयत्न केला गोष्ट वांद्यावर. हसायचं तर गल्लीतल्या संग हसायचं नाही, घरातल्या संग हास बिचारे, कारण तो हृदय पहिलंच कवळं आहे आणि तुझ्या हृदया खेळायसाठी हे बंद जगबावळं आहे. त्याच्यामुळे आहे ना बाईच्या जातीनं आपलं सांभाळून पाय ठेवलेला बरा. हसायचे, हसत मुखानं बोलायचे, पण जग तसं राहिलं नाही. कारण जग तसं राहिलं नाही. मी आता बायाला काही नाव ठेवायची इच्छा नाही. ती आता बिचाऱ्या आपली आई आहे, आपली माय आहे, आपली बहीण आहे, आपली बायको आहे, सगळे रूप बदलती, सगळे रूप तयार करती. मी त्याला नाव ठेवत नाही. पण बाया काही काही किती प्रकारचे आहेत आणि माणसं किती प्रकारचे आहे तुम्हाला सांगतो. बायाचे रूप तुम्ही पाहसाल ना, बाई जर बाईनं सिग्नल द्याला, वाईट वाटून घेऊ नका, बाईनं सिग्नल द्याला तेव्हाच माणूस डायरेक्ट पटरीनं गाडी चालवतो. माणसानं सिग्नल द्याला, बाई डायरेक्ट पटरी चालवून गाडी चालवती. चुकीच्या गोष्टी नाही, हे सगळं डोळ्यान दिसतंय म्हणून तुमच्या समोर घेऊन आलो. बाया आहे ना इतक्या रंगाची आहे, त्याचा रंग तुम्हाला पाहायचा असेल ना, ज्या बाया सुशील आहेत, ज्या बाया प्रेमळ आहेत, ज्या बाया चांगल्या संस्कारिक आहे, त्याचा एक भाग आपण अलग ठेवू. त्या आपल्या माते समान जाण. तुम्ही कधी ऐकला असेल ना, परश्री माते समान जाण, जर का ती आली चालून तर धरावे तिचे दोन्ही चरण. तुम्हाला हे माहीत असेल ना, तर आपण ह्या बाईच्या जातीचे थोडे थोडे पार्ट, सुशील, सज्जन, अजून काय काय असन, पवित्र, पतिव्रता, अशा बिचाऱ्याला अलग ठेवू. पण त्याच्यातून चाळणीतून खाली पडेल माल, खाली पडेल माल चाळणीतून, त्या मालाचे गुण त्या बाईकडे जर एखाद्या माणसानं पाहिलं ना, अशी उभी राहीन, असे तिरपी नजर करन, असा डोळ्यावरचा जो बट असते ना, बट केसाची, अशा अशा आड्या मारन आणि समोरच्या माणसाकडे डोळे फिरवण. नंबर एक, नंबर एकची बाई ती.
असंच पाहिन, केसाला आड्याच मारण. नंबर एक. खरं सांगतो, ह्या बायापासून सावधान. ज्या केसाला आड्या मारत्यात ना बोटानं आणि बाण मारत्यात ना नजराचा, पुढचा घायळ. आणि माणसं बी एवढे दलिंदर असे उभे राहतीन, असं जस काय याला कुस्तीला जायचंय किंवा मांडीला हात लावून असं खाजवतीन, जस काय गचकरण झालंय. वाईट खोडीचे माणसं असं पाहतीन बयाच्या जातीकड, असं नाकाल खाजवतीन टावर सेट करायसाठी. लय लय रंगाचे लोक, लय बाईची जात बी खरं सांगू राहिलो, खोटं नाही, अशी उभी राहीन. आपल्या छातीला वाईट नाही वाटून घेऊ असं करण. सिग्नल सिग्नल द्यायला या बाया पक्क्या. ह्या बायापासून आपण सावध राहिलं पाहिजे. इकडं हरामखोर माणसं, ह्या माणसापासून बी बाईच्या जातीनं सावध राहिलं पाहिजे. यायचे गुण पाहूनच यायच्या डोळ्यात पहा, यायच्या डोळ्यात पाहिल्याबरोबर तुम्हाला समजन की हा किती खोडीचा आहे. आणि त्या बाईकड बी पाहिल्यावर तुम्हाला समजन ही बाई बी किती खोडीची आहे. ह्या इच्छा जर तुम्हाला खोडी ओळखू आल्या तर खरंच तुम्ही फसणार नाही, हे मी चॅलेंज देतो. पण बाया बी ना त्या मावल्या वेगळ्या आहे बरं का, संस्कारिक मावल्या वेगळ्या आहे. त्याचे दररोज बी पाय धुवून पिले त्या संस्कारिक आणि सुशील, काय सांगावं तुम्हाला, त्या मावल्याचे दररोज पाय धुवून पिले तरी कमीच आहे, त्याची एवढे अनंत उपकार म्हणता येईना आपल्यावर. पण ज्या चाळणीतून खाली पडेल, जे माणसं बी दलिंदर काट्टे बी काट्या बी या चाळणीतून खाली पडेल, हा माल गद्दार माल, ह्या मालापासून सावध राहा. कारण हा सडका माल आहे, हा सडका माल चांगल्या मालाला सडवणार आहे. म्हणून त्या मालाची वेळीच पाहणी करा, ठरवा की अरे हा माल खराब आहे, काट्टे बी खराब, काट्या बी खराब, दोन दोन तीन तीन लेकराच्या माया खराब, दोन दोन तीन तीन लेकराचे बाप खराब.
काही काही तर तुम्हाला खोटं नाही सांगत, होबडे म्हातारडे म्हातारडे खराब, काही काही म्हाताड्या खराब. त्याच्यासाठी सांगायसाठी फक्त व्हिडिओ आहे बुवा की वेळीच पा, एक आंबा सळडाना तर बंदी आढी सडवतो. म्हणून तुम्हाला सांगायचंय फक्त बंधू की या मालापासून सावधान राहा. चाळणीच्या वर अडकून पडलेला ओरिजिनल माल आणि चाळणीच्या खाली चाळणीतून पडलेला गद्दार माल, हे गद्दार माल ओळखा. कारण आपल्याकड घरामध्ये आपली आई आहे, आपली बहीण आहे, आपली बायको आहे, आपली मुलगी आहे. अशा जर मालाच्या संपर्कात आल्या, ह्या अशा गदळ मालाच्या संपर्कात जर आल्या तर संगतीचा गुण का सोबत गुण का संगत गुण थोडा फार प्रमाणात लागू शकतो. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या पुढे आणला की तुम्ही वेळीच ओळखा काय येते, माल कसा येते, फक्त तुम्ही ओळखा. काय हरकत नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब मात्र करा. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.